नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. लग्न होऊन सासरी गेलेल्या सासरवाशिणीला माहेरची ओढ कशी लागायची हे सांगताना जात्यासमोर बसलेली ही मालन म्हणते. आला दिवाळीचा सण बंधू मुराडी व आला, आला दिवाळीचा सण बंधू मुराडी व आला. ढवळ्या पवड्याची डमनीन उभी राहिली दाराला, ढवळ्या पवड्याची डमनीन उभी राहिली दाराला. नक्षीदार काशिदा काढलेला बैलांचा टांगा हा दिवाळी सण जवळ आला की माझ्या दारी उभा राहिलेला आहे, अशी ही मालन म्हणते. मामा भाच्याची व झोंबीन झोंबी लाविली जनानी, मामा भाच्याची व झोंबीन झोंबी लाविली जनानी. भाच्या तुझी कवडी शीनन लवती घेतली मामानी, भाच्या तुझी कवडी शीनन लवती घेतली मामानी. मामा आणि भाचा यांचं नातं हे वेगळं असतं. या नात्यातील प्रेम दाखवताना ही मालन म्हणते. लोकांनी मामा भाच्याची कुस्ती लावली, परंतु भाच्याचं कोवळं वय शीन लक्षात घेऊन मामाने स्वतः माघार घेतली. ही मालन दळायला लागली म्हणजे केवळ पीठच बाहेर येत नसे, तर ओव्यांच्या माध्यमातून अवीट काव्य हे बाहेर पडायचं. कशी वाटली आजची ovi नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूयात आणखीन एका नव्या ओवीसोबत.